आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी महिला अंजना उर्फ अंजली बापू खंडाळे उर्फ अंजली स्वप्नील मोरे, वयवर्ष एकोणतीस, राहणार तीन हत्ती चौक, धनकवडी, पुणे ही राहत्या घरी बेशुद्ध अवस्थेत असल्याबाबत तिला तिच्या नातेवाईकांनी भारती हॉस्पिटल इथं उपचारासाठी नेले होते. पण डॉक्टरांनी तपासणी करून तिला मयत घोषित केले. उपस्थित नातेवाईकांनी सदर महिलेने फाशी घेतली आहे अशी खबर भारती हॉस्पिटल येथून आल्याने मयत बॉडीचे पोस्टमॉर्टम केले होते. दाखल मयत महिलेच्या मृत्यूबाबत संशय आल्याने वरिष्ठांना याबाबत संपूर्ण माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर मयत महिलेच्या मृत्यूची चौकशी सुरू केली. दाखल अकस्मात मयताची चौकशी करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, महेश मंडलिक यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त केली की मयत महिलेच्या पतीने कौटुंबिक वादातून पत्नीचा गळा आवळून खून केला, नंतर तिला फासावर लटकून निघून गेलाय व आपण काही केलं नाही अशा आविर्भावात वावरत आहे अशी माहिती मिळाली. याबाबत वरिष्ठांनी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक युवराज पोटरे व पोलीस अंमलदार यांना योग्य त्या सूचना देऊन चौकशी करण्याचे आदेश दिले. सदर मयत महिलेचा पती स्वप्नील शिवराम मोरे यास ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा त्यानं गुन्ह्याची कबुली दिली व सांगितले की माझी मयत पत्नी अंजली हिचा चारित्र्याच्या संशयाबाबत असल्याने त्याचा राग मनात धरून मी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी राहत्या घरात नॉयलॉन दोरीने तिचा गळा आवळून तिला जीवे ठार केले. नंतर तिला नॉयलॉन दोरीने छताला लटकून गळफास घेतल्याचा बनाव केला. असं सांगितल्यावरून सदर मयत महिलेला तिचा पती स्वप्नील शिवराम मोरे, वयवर्ष तीस, राहणार घोरपडी पेठ, पुणे यानंच खून केला असल्याचं निष्पन्न झालं. याबाबत सहकारनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदतीस ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एक एक अन्वये गुन्हा दाखल करून दाखल गुन्ह्यात अटक करून त्याला बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी अटक केली. सदरची कामगिरी स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, नंदिनी वग्याणी, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग, उत्तम भजनावळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक युवराज पोटरे, रेश्मा साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोपान नावडकर, बापू खुटवळ, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, महेश मंडलिक, सागर सुतकर, विशाल वाघ, खंडू शिंदे, बजरंग पवार, अमित पद्माळे, सागर कुंभार, निखिल राजिवडे यांनी केली आहे.